नमस्कार. सर्व श्रीरामपूरकरांना गौरवाची बाब, आज दिनांक 7/12/2025 रोजी आपण महाराष्ट्र कला गौरव पुरस्कार हा तमाम महाराष्ट्रातील जे कलावंत आहे यांच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की महाराष्ट्रातील जे छोटे मोठे आणि दिग्गज जे कलावंत आहे त्यांना या कलाकारांनी, या पुरस्काराने आम्ही खऱ्या अर्थानं सन्मानित करणार आहोत. आज मराठी इंडस्ट्रीजमधले चांगले चांगले दिग्गज कलावंत आपल्या श्रीरामपूर शहराला येत आहे. आज सायंकाळी ठीक 6 वाजता या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. मुख्य आयोजक आमचे मित्र सुनील पाटील आणि त्यांचे सहकारी कांबळे सर यांची ही संकल्पना होती. त्यांना जोडून श्रीरामपूरकरातील कलावंत, स्नेहमाला डान्स अकॅडमी आणि आमचे सर्व कलावंत यांनी एकत्र येऊन या भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी या निमित्ताने श्रीरामपूरकरातील सर्व नागरिकांना, कलावंतांना सांगू इच्छितो, आज सायंकाळी 6 वाजता सुंदर अशा कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावे हीच या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.